नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गव्हाच्या kondyachemutake. ही एक महाराष्ट्रीयन रेसिपी आहे. ही रेसिपी खास करून उन्हाळ्यातच बनवली जाते, कारण तेव्हा आपण गव्हाच्या कुरडया किंवा ओलवलेल्या गव्हाच्या शेवया करतो, त्याचा कोंडा पडतो, त्याच्यापासून हे मुटके बनवले जातात. हे पहा मंडळी, असा असतो तो कोंडा. यात जाड आणि बारीक, जास्त कोंडा असतो तो टाकून देतात आणि रवाळ कोंडा असतो तो घेतात. अशा रीतीने मी इथे एक वाटी कोंडा घेतलेला आहे. तसंच यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं ठेचून घेतलेलं आहे. पूर्णपणे बारीक वाटून घेऊ नका, जाडसरच वाटा. तुम्ही जे कोणतं तिखट खात असाल ते चमचा, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालून. तर तसंच इथे मी एक वाटी तुरीची डाळ एक तास अगोदर गरम पाण्यात भिजत घातली होती, ती इथे मी घालून घेतली आहे. तसंच एक मोठा कांदा लांबसर चिरून घ्यायचा आहे, पातळ पातळ काप करून. आता हे सर्व जिन्नस कोंड्यासोबत असेच मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला अंदाजा लागेल की पाणी किती घालायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत घालत ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, जास्तही पाण्याची गरज लागणार नाही, किमान अर्धी वाटी तर इथे पाणी लागेल, जास्त लागणार नाही. थोडं थोडं पाणी घालत घालत पीठ छानपैकी मऊसूत मळून घ्यायचं आहे. जास्त कठीणही नाही, जास्त पातळही नाही मळायचं आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, इथे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळण्यासाठी फक्त मला इथे अर्धा ते पाऊण कप पाणी लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण बघूया मुटके कसे वळायचे. हे पहा, तुम्ही बघू शकता अशा रीतीने हे मुटके तयार करायचे आहेत. हे पहा, अशा रीतीने छान अशी मस्त खमंग ह्याची चव लागते. आता मी पुन्हा एकदा तुम्हाला वळून दाखवते कसे मुटके करायचे ते. हे पहा मंडळी, अशा रीतीने चपटे किंवा तुम्हाला हवे तर मुठीच्या आकाराचे ते मुटके तुम्ही करू शकता. आता आपण उकडीची चाळण घ्यायची आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त लावा, जेणेकरून मुटके खाली चिकटणार नाहीत. एक एक करून मुटके चाळणीत ठेवून घेऊया आणि सर्व मुटके ठेवून झाल्यानंतर इथे मी मुटके शिजवण्यासाठी कढईमध्ये ऑलरेडी पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. पाणी गरम झालेले आहे आणि मुटकेही तयार झाले आहेत. आता ही चाळण त्यावर ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून हाय फ्लेमवर बारा ते पंधरा मिनिटात शिजू द्या. बारा ते पंधरा मिनिटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटात अगदी मुटके तयार होतात. जसे आपण मोदक शिजवतो त्या पद्धतीनेच मुटके शिजवून घ्यायचे आहे. हे पहा, आहा, मस्तच, खूप छान आणि अप्रतिम ते दिसत आहेत, मस्तच. आता आपण चेक करून घेऊया मुटके शिजले आहेत की नाही. असं चेक करा, हाताने, हाताला जर नाही चिकटले तर समजा मुटके तयार आहेत.
तयार आहेत आपले मस्त असे गव्हाच्या kondyachemutake. खूप साधी आणि सोपी जुनी रेसिपी आहे मंडळी, नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडल्यास तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि रेसिपी नक्की ट्राय करा हां मंडळी.